आता एक महत्त्वाची बातमी सविस्तर पाहूयात. राज्यामधील एपीएमसी मार्केट बंद राहणार आहे. प्रलंबित प्रश्न सोडवण्याकडे शासन दुर्लक्ष करत असल्यामुळे राज्यामधील व्यापाऱ्यांमध्ये असंतोष निर्माण झाला. सर्वांना समान कायदा करा, एकोणीसशे त्रेसष्ट मधील जुन्या कायद्यामध्ये बदल करा किंवा बाजार समिती कायदाच रद्द करण्याची मागणी व्यापाऱ्यांनी केली. या मागणीसाठी आज नवी मुंबईसह राज्यामधील सर्व बाजार समित्या एक दिवस बंद ठेवल्या जातील. अधिकची माहिती जाणून घ्यात नवी मुंबईमधून प्रतिनिधी राहुल कांबळे आपल्या सोबत आहेत. राहुल, आज नवी मुंबईसह राज्यामधील सर्व बाजार समित्या एक दिवस बंद ठेवल्या जाणार आहेत. आपल्या भूमिकेवर ही समिती आणि त्याचे सहकारी जे आहेत ते मंडळ हे ठाम आहे. आजचं सकाळचं चित्र नेमकं कसं पाहायला मिळतंय, कसा परिणाम होतोय?
नक्कीच आपण सकाळपासून नवी मुंबई एपीएमसी मार्केटमध्ये आहोत. आपण पाहतोय या ठिकाणी ज्या भाजीपाला असेल, फ्रूट मार्केट असेल, ते सगळं चालू आहे. कुठल्याही प्रकारचा बंद या ठिकाणी नाही. मात्र आपण पाठी बोर्ड लावलेला दिसतो, याच्यामध्ये लिहिलेलं स्पष्ट आहे की एपीएमसी कायद्याअंतर्गत राष्ट्रीय बाजार समितीची तरतूद करा, शासनाकडून आपले प्रलंबित प्रश्न आहे त्याच्याबाबत विषय लावलेला आहे. एफ एस आय आणि कायद्यामुळे व्यापाऱ्यांना होणारा त्रास व त्यामध्ये बदल करणे, अशा तीन मुद्दे जे आहेत या ठिकाणी लावलेले आहेत. परंतु मार्केट जे आहे एपीएमसी मार्केटमध्ये भाजी मार्केट असेल, फ्रूट मार्केट असेल बंद नाही. फक्त मसाला मार्केट आणि दाना बंदर हे पलीकडच्या साईडला दोन मार्केट ते फक्त बंद आहेत. बाकी इथे कुठलंही मार्केट बंद नाहीये. भाजीपाल्याचं मार्केट सुद्धा व्यवस्थित चालू आहे आणि ज्याप्रमाणे रेग्युलर मार्केट चालतंय तसं आजही व्यवस्थित मार्केट चालू आहे. त्यामुळे बंदचा परिणाम कुठलाही इथे एपीएमसी मार्केटवरती सध्या तरी होताना पाहायला मिळत नाही.
निश्चित, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.